नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींना विलास मुळम या बाळासाहेबांच्या निष्ठावंत शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. आज एक अत्यंत सुवर्ण दिवस, एक आनंदाचा दिवस. महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी, मराठी अभिमानासाठी, मराठी स्वाभिमानासाठी वंदनीय युगपुरुष, युगप्रवर्तक बाळासाहेब ठाकरे या एका झंझावाती धगधगत्या मशालीचा जन्मदिवस. दिनांक तेवीस जानेवारी एकोणीसशे सत्तावीस हा सुदिन संपूर्ण महाराष्ट्रात, हिंदुस्थानात एक वेगळाच दिवस म्हणून लोक मोठ्या उत्साहाने साजरा करतात. आजच्या या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मदिनानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रभर, हिंदुस्थानात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे उपक्रम शिवसैनिक आणि बा बाळासाहेबांवरती प्रेम करणारे असंख्य कार्यकर्ते मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने साजरे करत असतात. बाळासाहेब ठाकरे या विषयावरती भाष्य करत असताना Yugpurush Balasaheb Thackeray या संदर्भ ग्रंथातून काही विचार माझ्या वाचनात आले होते, ते मी आपल्यासमोर मांडण्याचा एक छोटासा प्रयत्न करतो. शिवसेना पक्ष संघटनेचा इतिहास जेव्हा जेव्हा लिहिला जाईल तेव्हा तेव्हा तो वंदनीय Yugpurush Balasaheb Thackeray या नावाशिवाय पूर्णच होऊ शकत नाही. अन्यायाविरुद्ध प्रचंड लढे देऊन शिवशाहीचे स्वराज्य आणणारे, सत्तापदापासून सदैव दूर राहणारे शिल्पकार युगपुरुष श्री बाळासाहेब ठाकरे यांना जयंतीनिमित्त कोटी कोटी शब्द सुमन आणि प्रणाम. शिवसेना प्रमुख एक मनमोकळे आणि प्रखर ध्येयवादी विचारवंत आहेत. आपल्याबरोबर किती लोक आहेत याचा विचार त्यांनी उभ्या कारकिर्दीत केला नाही. ज्वलंत हिंदुत्वाचे अखंड प्रतिपादन करणारी एक धगधगती मशाल म्हणजेच बाळासाहेब ठाकरे. पुण्यश्री देवी कोंडीदेवी कोणजाईच्या कृपा आशीर्वादाने माता रमाबाई आणि पिता केशवरावांना हे पुण्यरत्न प्राप्त झाले. तो सुदिन होता तेवीस जानेवारी एकोणीसशे सत्तावीस. आज संपूर्ण महाराष्ट्रभर या प्रखर हिंदुत्ववादी युगपुरुषाची जयंती साजरी होत असताना हिंदुत्वाचे तेजस्वी रूप म्हणजेच बाळासाहेब ठाकरे. संघर्ष हेच माझं जीवन आहे, बुलंद महाराष्ट्राची सिंहगर्जना म्हणजेच बाळासाहेब. हिंदुत्वाचे धगधगते अग्निकुंड म्हणजेच बाळासाहेब. झाले बहु होतील बहु, परंतु या सम हाच बाळासाहेब. मराठी मनाचे मानबिंदू, महाराष्ट्राचे भाग्यविधाते, हिंदूंचे खरे हृदय सम्राट माणसास माणसे जोडून सामर्थ्याचा महासागर निर्माण करणारे बाळासाहेब. बाळासाहेब या नावातच तेजोवलय आहे. बाळासाहेबांच्या कार्याची व्याप्ती सप्तसागरापेक्षाही विलक्षण आहे, विशाल आहे. बाळासाहेब एक राष्ट्रप्रेमी राष्ट्रपुत्र आहेत. जनसागरातून बाळासाहेबांनी मोती गोळा केले, तो मोती म्हणजेच बाळासाहेबांचा निष्ठावंत शिवसैनिक होय. बाळासाहेबांसाठी या महा महान काव्यपंक्ती योग्य ठरतील. सूर्यापुढे आणिक दुसरे कोण आणावे सामोरे, तेजो राशी निर्धारे उपमे रहित. तुलनेसाठी सूर्यापुढे दुसऱ्या कोणासही आणता येणार नाही. सूर्य हा तेजस्वी आहे. तेजाची राशी म्हणजेच सूर्य, त्यात दुसरी उपमा नाही. बाळासाहेब एक धर्मभास्कर आणि सूर्याप्रमाणे तेजस्वी, तेजोमय आणि तेजोराशी आहेत. त्यांची तुलना अन्य कुणाशीच होणार नाही, होऊ शकणार नाही. ज्याप्रमाणे सूर्यासारखा सूर्यच, त्याप्रमाणे बाळासाहेबांसारखेच बाळासाहेब. बाळासाहेब केवळ देहधारी नाहीच, बाळासाहेब एक सुविचार आहेत. चेतना आणि प्रेरणा म्हणजेच बाळासाहेब. हिंदू धर्माचे महानेते, भारतीय मूल्यांचे नंदादीप म्हणजेच बाळासाहेब. महाराष्ट्राच्या जनमानसावर सम्राटासारखे राज्य करणारे थोर क्रांतिकारक राष्ट्रभक्त बाळासाहेब आपल्या कर्तव्य गुणामुळे युगपुरुष कधीच बनले आहेत. शिवसेनेच्या रूपात प्रचंड सामर्थ्याचा महासागर निर्माण करणारे ज्वलंत हिंदुत्वनिष्ठ महानेते बाळासाहेब ठाकरे. अवतारतुल्य कार्य करणारे बाळासाहेब ठाकरे हे नाव उच्चारल्यावर प्रत्येक हिंदू मन अभिमानाने भरून येतं. बाळासाहेबांची आश आदर्श विचारधारा म्हणजे प्रत्येक हिंदू माणसाला उत्साह, प्रेरणा आणि धर्म राष्ट्राचं कार्य करण्याची देवी शक्ती देणारं सामर्थ्यशाली साधन आहे. शक्तिवर्धक मंत्र आहेत बाळासाहेब. कर्तव्यनिष्ठ बाळासाहेब म्हणजेच नरामधला नारायण आहे, नरामधला शिवाचा अवतार आहे. बाळासाहेब ह्या व्यक्तीचं आपल्या कार्याचा ठसा उमटवणारे युगपुरुष आहेत. बाळासाहेब या युगपुरुषापेक्षाही महान आणि त्यांचं कार्य आणि कर्तृत्वही महान आहे. बाळासाहेब ठाकरे म्हणजे त्यांचं शरीर नव्हे, ती व्यक्ती नव्हे. बाळासाहेब त्यांची शिकवण, त्यांचा उपदेश, त्यांचे विचार, त्यांची समाजाला आणि देशाला त्यांनी दाखवलेला सन्मार्ग. बाळासाहेब ठाकरे या महान युगपुरुषाचा अभ्यास करायचा झाल्यास, या महानेत्याला समजून घ्यायचे झाल्यास त्यांचे विविध विषयावरचं मत, तत्व आणि विचार ऐकले पाहिजेत, वाचले पाहिजेत, तरच अभ्यासकाला बाळासाहेबांचं थोरपण, त्यांच्या महान व्यक्तिमत्वाचे विविध पैलू लक्षात येतील. बाळासाहेबांच्या सहस्त्र गुणदर्शनाचं भाग्य लाभेल. अशा या महान युगपुरुषास हिंदू हृदय सम्राट वंदनीय मराठी मनाचे मानबिंदू असणाऱ्या शिवसेने प्रमुखास त्यांच्या जयंतीनिमित्त लाख लाख धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.